नारायणगाव कोल्हेमळा येथील सुविधा सोसायटीतून दागिने लंपास करणाऱ्या ऊसतोड कामगार महिलेस नारायणगाव पोलिसांनी 24 तासात जेरबंद करून बेड्या ठोकल्या आहेत. तिच्याकडून 4,30,000 रुपये किमतीचे चोरीचे दागिने हस्तगत करण्यात आले असून तिची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या चोरीतील 100% मुद्देमालाची वसुली केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. महिला आरोपी कविता नवनाथ बर्डे, वय 23, राहणार निवृत्तीनगर, विघ्नहर साखर कारखाना, तालुका जुन्नर असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी बाबाजी लक्ष्मण दिघे, राहणार सुविधा रेसिडेन्सी, नारायणगाव यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. फिर्यादी दिघे हे रविवारी दिनांक 28 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कार्यक्रमादरम्यान बाहेर गेले होते. त्याचवेळी चोरट्याने त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामधील कपाटातील 4,30,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, विनोद धुर्वे, पोलीस जवान शैलेश वाघमारे, सत्यम केळकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर कोल्हेमळा, नारायणगाव व परिसरातील सुमारे 50 CCTV footages तपासले. त्यानंतर संशयित ऊसतोड महिला बर्डे हिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल त्यांचे ग्रामस्थांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.